चला, तुम्ही हो का, ही बघा लय पेलं तर आणि तराट झालं तर.
नाग माझा.
बरं, आता जावा घेऊन आता पोरगी नेती काय आता.
काय ए नाग सोडा इथं. कुठं नाग आहे तो?
डायरेक्ट थांबा.
आज आपण शिरवली, तालुका माण या ठिकाणी आलेलो आहे. काय ना, मीना दिनकर खरात यांच्या घरामध्ये एक साप शिरलेला आहे असं आपल्याला सांगण्यात आलं होतं.
मीना दिनकर खरात.
तर पाहू शकता, या ठिकाणी हा पाण्याचा ड्रम ठेवलेला आहे आणि ह्या पाण्याच्या ड्रमच्या पाठीमागे त्या ठिकाणी
दारुड्या काही. ए.
हा पाहू शकता तुम्ही की हा नाग आहे.
हिथनं वरनं दिसतोय.
या ठिकाणी आपल्याला पाहता येतंय की हा नाग या ठिकाणी इथं दडलेला आहे. एकदम पूर्ण वाढ झालेला हा नाग आहे आणि घरात शिरलेला आहे.
कातणीला आल्याला.
हे घर पाहू शकता, हे अशा पद्धतीनं बऱ्यापैकी मोकळंच आहे, पण तरी पण या ठिकाणी हा नाग घरामध्ये शिरलेला आहे आणि आता याला आपण 5च मिनिटात रेस्क्यू करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, हा बऱ्यापैकी पूर्ण वाढ झालेला नाग आपण या ठिकाणी पकडलेला आहे आणि आता याला आपण भरणीमध्ये भरून मुक्त वातावरणामध्ये सोडायचं काम करणार आहोत.
बोला की.
माझा मोबाईल देखील. अरे, मोबाईल माझा घेऊ दे की.
हा बघू शकता, पूर्ण वाढ झालेला नाग या ठिकाणी.
पुढे धरू का?
नको बस.
छोटा तुम्ही तेव्हा ती चिमटा कशाला घातलाय त्यांनी?
धरा, खाली वडून धरा नुसतं.
सगळं पब्लिक दावा बघाय आलेलं.
या ठिकाणी आपण हा पाहू शकतो.
बघा, व्हिडिओ शूटिंग करा.
अहो, चिमटाय त्याला.
हा, काढा.
सुटून बी जायचं नाही, इथनं जाऊन बी जायचं नाही मलवळपर्यंत.
पाणी बी मागून द्या.
यो काय का?
माग माग आका, माग सरा बाग.
ए, भरणी कुठे आहे?
ए, बरं ज्ञान चुळे.
ए, सगळे इकडे बघा, चला ओके मध्ये.
ए पोरा, मागे सरकी.
बरणीतच.
ए, जाऊ बस शांत.
मला माहित आहे.
अरे माग ये जो, ये जो माग सर, ये जो माग सर, चल.
तसा धरून जमत नाही. ए.
ए, माग सरा, चला.
माझा भाव आहे तो आंधळा.
लाव शेपटाला.
हात नाही आला.
माझा भाव आंधळा.
ए, पोरे.
थोडा बाकी.
मग उठलं बोला.
हा, बीज आता आहे. सगळ्यांनी बघा इकडे.
व्हिडिओ काढू नका काय.
महिन्याचा फोटो काढतो पहिल्यांदा.
बरं झालं वाचला.
हा. ओके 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 ओके, बघा यांची आयडिया आहे बरोबर.
बस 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 बस.
हा, ओके, चला.
ओके.
सायलेंट मध्ये पकडलेला आहे. चला, जाओ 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 जाओ, घर में जाओ, चलो सब ठिकाणी जाओ.
सांगा की आमचं रेकॉर्डिंग काढा की त्यांना शुभेच्छा देतो की काय नाही धरल्याबद्दल.
मेहनत आहे सध्या झोप इकडे या. ए, सध्या झोपत घाबरू नका, नाहीतर झोपताल. व्हिडिओ कॅसेट आहे माझ्याकडे. चला तुम्ही. हो का, ही बघा लय पेलं तर आणि तराट झालं तर यांचं काय करायचं सांगा लवकर. हा.
ए, चल ए भावा घरी चल.
साप आपल्या पुढे आहे.
हो का, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
ए, काढा की शूटिंग.
चला नानाजी काढतो.
कुठला आहे तुमचा?
नव ही चालले. अहो, हे काय बंद झाले.
साप धरल्याबद्दल.
नाही. अहो, पण आपल्याला काय बंद करायचं?
ए, बोला की इकडे.
अरे साप रेशू त्याला मग सांग की.
थांब. असू दे. साप धरल्याबद्दल त्यांना thank you म्हणू की. माग कॅमेरा आपल्याकडे दिसू का ना ग?
ना ना, चल लवकर.
आपलं तोंड दिसणार ना मग मास्तर आहे.
ना ना, कालवा करू नका तुम्ही.
तिकडे बोला.
मी करत इकडं आहे.
शूटिंग निघते त्याचीच.
ही तुला
युट्यूबवर जात सोपं नाही.
माझी पोरगी आणि तुझी पोरगी एका वर्गात होती पण
चल की, चला की आता तुम्हाला
मला नाक धाव त्याची आईची
भरणीत भरला, आता काय करायचं?
दातान तोडतो.
ते आहे तर.
दातान तोडतो. ए, मग ते.
ए, साप धरल्याबद्दल.
जाऊ की. जाऊ.
आईला ही गडी कालवा करतोय, आईच्या गावात.
आणि मी तिथं करतो टाकलं आम्ही भाजल त्याला. तुमच्या घरात शूटिंग चालली, थांबा.
इकडे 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 पुढे ये.
व्हिडिओ बघायला काय मागवावं लागतं व? आमच्या पुरीला सांगा.
फोटो काढ.
तुमच्याच खिशात आहे माझा. द्या मला फोटो काढाय म्हणलं तर तुम्ही दिला नाही.
दिलाय ना बाबाशी तुमच्या शूटिंग चालू. काय टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ आमचा स्पेशल.
बरं त्यानं धरलाय हो बापू.
माझा त्यांच्या खिशात आहे.
हो, हो. इकडे की तोंड दिसते, दिसलं का?
हा, कशाला तो?
बरणी काय दिली पाहिजे त्यांना. का करते?